स्वच्छ bharat अभियानाअंतर्गत अमरावती महानगरपालिकेतर्फे नवउमेद हाट – जुन्यातून नव्या उमेदीकडे या विशेष उपक्रमाचे वडाळी बगीचा परिसरात 19 नोव्हेंबर 2025 रोजी यशस्वी आयोजन करण्यात आले. सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत झालेल्या या हाटमध्ये नागरिकांकडून स्वच्छ व वापरासाठी योग्य स्थितीतील कपडे, पुस्तके, खेळणी, भांडी, पादत्राणे तसेच घरगुती वस्तू गोळा करण्यात आल्या व त्याच दिवशी वडाळी स्लम क्षेत्रातील गरजू कुटुंबांना विनामूल्य वितरित करण्यात आले. शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवत घरात न वापरता पडून असलेल्या पण चांगल्या स्थितीतील वस्तू मनपाकडे सुपूर्द केल्या. गोळा केलेल्या वस्तूंचं वर्गीकरण करून तत्काळ वितरण करण्यात आलंय. या उपक्रमामुळे रियूज, रिड्यूस, रिसायकल या संकल्पनेबाबत जागरूकता निर्माण होऊन अनेक कुटुंबांना आवश्यक वस्तूंची मदत मिळाली आहे. मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी समाधान व्यक्त करत सांगितलं की नवउमेद हाट हा फक्त वस्तू संकलनाचा उपक्रम नाही, तर शहरातील सामाजिक बांधिलकी दृढ करणारा उपक्रम आहे. पुनर्वापर संस्कृतीचा प्रसार करून पर्यावरण रक्षणाला हातभार लावणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. त्यांनी अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवक व सहभागी नागरिकांचं कौतुक करून अशा उपक्रमांचं सातत्य राखण्याचं महत्त्वही अधोरेखित केलं. या उपक्रमात मनपाचे अधिकारी, कर्मचारी, स्वच्छ bharat अभियानाची टीम, स्वयंसेवक तसेच मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. जनसहभागामुळे मोठ्या प्रमाणावर वस्तू संकलन व तात्काळ वितरण शक्य झालं. हरित शहरासाठी एक छोटं पाऊल, वस्तू संकलन व वितरण या घोषवाक्याला साजेशी अशी ही पुढाकारयुक्त मोहीम ठरली आहे. Bureau report, RCN news.